नीलांजन लाव्या हे पद्य रचन केलेले ख्यात कोंकणी साहिती श्रीमती शकुंतला आरकिणी. पद्याक राग आता श्री सोना गणेश नायक हांगे लागी उद्घाटन भाशण कोरका म्हणून.
कविताक म्हाका काशीमठ मेळ्ळो आमगेले कार्यक्रम येवका म्हण सांगतना मस्त खूश जाल्ले. तिका हांव सांगलें म्हगेले मायकेक दिवं नाका, म्हाका उलोवचें गोत ना म्हणून. म्हाका स्टेज पळयतना भयंकर मस्त भंय जाता. तुमगेल्या एदराक मस्त उलोवचें जायना. साधना ಬಳಗ आनी सकळ ಜನಕ್ಕೆ म्हाका आपोवन एक सन्मान केलो तुमकां मस्त धन्यवाद. देव बरें करूं.
धन्यवाद श्री सोना गणेश नायक तुमगेले प्रोत्साहदायक उतरांक. सांस्कृतिक क्षेत्रांतू विशेष साधन केल्ले मस्त जन आसाची. मधुर कोंकणी कार्यक्रमांतू असल साधक शाल पांगुरनु फुल्ला माळ घालनु फलवस्तूचे पोळेर दिवन सन्मान पत्र गौरवधन दिवन सन्मानु चलदरस.
कोंकणी साधना कलारत्न प्रशस्तीन अलंकृत जावचे आमगे दोन्ही साधक ख्यात कोंकणी रंगकर्मी श्री प्रशस्ती दिवन श्री कोणी शेषगिरी नायक हांकां सन्मान चलतर आसा. शाल पंगुरनु, फुल्ला माळ घालनु, फलवस्तूचे पोळेर दिवन, सन्मानपत्र आनी गौरव दिवन, गौरवधन दिवन सन्मान चलतर आसा. कोंकणी साधना कलारत्न प्रशस्ती पुरस्कृत श्री कोणी
ख्यात फलवस्तूचे पोळेर दिवन सन्मानपत्र गौरवधन दिवन सन्मान चलतर आसा. कार्यदर्शी श्री एम प्रसाद नायक, कला साधनाचे सह संचालकी श्रीमती सविता राव आनी वेदिकेर येवन फोटोक सहकार दिवका म्हूण विनंती. पूर्व अपेक्षणाची साधना ಬಳಗಾचे सर्व कार्यक्रमाचे फोटो काडचे आमगेले श्री सर्वोत्तम भंडारकर मामाक साधकाली एक फोटो काडूंक म्हूण निमगित आसा.
हे मधुर कोंकणी कार्यक्रमा भाग घेतिल्ले सगळ्यांक म्हगेले नमस्कार. आजी हांव हांगा बेंगळुराचे सुप्रसिद्ध सोना कॅटरर्स अँड ऑर्गनायझर्स हाजे मालीक श्रीयुत गणेश नायक मामाले परिचय दिवचे आयल्या. हांगेले जन्म मंगळुरांतू जाले. हांगेले आनु चंद्रशेखर नायक मामू गोल्डन फूड प्रॉडक्ट्स नांवारी खाणा व्यारो करता अशी निमती. गणेश मामू तांगेले अन्नाक सहाय करता अशी निमती आनी दोस्ती तांगेले ಒಟ್ಟು देवस्थाना वाडचे, रांदपा सहाय करचे पुरा करता अशी निमती. 91 इसवींतू कारणांतर हांकां बेंगळुरा वचून रावका जालें. हांणी मल्लेश्वरमांतू एक सान खाणा व्यार सुरू केलें. नंतर वड्डयता वड्डयता हगूर 25 जण रांदप करचें सुरू केलें. आतां हांणी 1 लक्ष जनावरेन रांदप करचा साध्य तांकां आसा.
हांणी क्रमेण हांगेले कॅटरिंगाक सोना म्हणून नांव दवरलें. कसलें म्हळ्यार अन्नाले गोल्डन फूड प्रोडक्ट्स आशिल्ले हांणी सोना भांगर केलें. हांकां हांगेले बायल आनी चेडवाले संपूर्ण सहकार आसा. ताजे निमित्ती हांणी रांदपा विशयांतू मस्त साधन केलां. ಕೆಲವು मिडियाक संदर्शन दिलां. हांकां 40 वर्सां चड पाकशास्त्रांतू अनुभव आसा. हांणी दक्षिण कन्नड, दक्षिण भारतीय, उत्तर भारतीय तंतूय दक्षिण कन्नडाचे विविध रंदप करच्यांतू भारी नांव घेतलां. हांगेले श्रीमती सरोजाजी नायक आनी हांकां दोनी सुपुत्र अर्जुन नायक दुबयंतू कॉन्टिनेंटल शेफ जावन आसा ती आनी Shravan Nayak coastal kitchen veg and non veg catering service करता आसा ती. हांगेले श्रीमतीले संपूर्ण सहकारा निमित्ती हांणी बरी भारतांतू न्हय विदेशांत वरेन हांगेले रांदपाचे परमळ आनी रुची दाखयला. 2006 इस्वींतू कॅनडांतू कोंकणी संमेलनांतू हांगेले रुची खाद्य तयार सुनू थंयचे जनाले प्रशंसे पात्र जावन तांणी हांकां सर्टिफिकेट दिला. 2008 इस्वींतू अमेरिकांतू कोंकणी संमेलनांतू हांणी हांगेले विविध रुची रुची खाद्य कवनु जनांक खुशी जावन हांकां थंय वरे अवॉर्ड दिला. हांणी 2-3 पंत दुबई अमेरिका पुरो वचून थंयचे होटलाचेंक ट्रेनिंग दिलां. मुख्य जावन हांणी चलनचित्र नटी दीपिका पडकोणे आनी रणवीर आले हळडिके रंदप करच्याक इटाली वचून 10 दीस राबून भारी लायक खाद्य करून तांगेले कुटुंबेचे प्रिती पात्र जालें ती. दीपिकाक हांगेले रंदप म्हळ्यार सान दकुनी भारी इश्ट कय, तांतूय कॉफी म्हळ्यार भारी इश्ट कय. नंतर सोना गणेश नायक माम आशिल्लो आतां सेलिब्रिटी शेफ गणेश नायक माम जाली ती. हांणी एक समाजसेवक बरे है वय कोवीड वेळारी अगत्य आशिल्ल्यांक आहार वचूचे आनी लायक कशाय पीठ करून जना सहाय केला. हांणी बेंगळुरांतू दक्षिण कन्नड संप्रदाय वड्डोच कतीरी आनी महत्व तिळसूच कतीरी यक्षगान वागावेसू खेळयतो आसता ती. बेंगळुरांतू ಸ್ವಲ್ಪ ಮೈನ ಕೂಡೆ ಹನ್ನಿ ದೇವಿ ಮಹಾತ್ಮೆ खेळू खेळयला. हांणी बेंगळुरांतू कोंकणी समावेशू कोंकणी वरोवका म्हणलेले उद्देशाक लायक करून आयोजन केलेलें आनी बेंगळुरांतू तुळू जनाल खातीर हांणी तुळू परबा बरेन संद करून आयोजन केलेलें. आर्ता हांणी सोना कॅटरिंगा ಒಟ್ಟು सोना इव्हेंट्स म्हणून सुरू केला. एक खंयचेय समारंभाक वार्डिके जायत, मुंजी जायत, जायदिवसा जायत, खंयच्या काही कसनेय एक वेवस्था जाय जाल्यार कांय उणें पडनाशी हांणी वेवस्था करून दिता ती. भांगराच वरेन वेवस्था करून दिता ती. ಕೆಲವು ಕುಟುಂಬेच्याक तांगेले प्रति एक समारंभाकय श्रीयुत सेलिब्रिटी शेफ गणेश नायक मम्माले रंदप्प.
हांगेल विशय सांगता गेल्यार आनी काही मस्त आसा. समय अभावा निमित्ती हांव हांगा म्हगेले दोन उतरां राबयतस. हांकां आनी हांगेल कुटुंबेचेक देव आयुष्य आरोग्य दिवन हांगेल उद्यम आनी काही मस्त चंद रितीरी वड्डो तशें करूं म्हणून देवाला मागता.